काय झालं आज सुनावणी इकडे?
आज अ, कोर्टापुढे मॅटर निघालं आणि कोर्टाला आम्ही तक्रार केली की मागच्या तारखेला जे कोर्टाने निर्देशन दिलेले शासनाला की रिप्लाय फाईल करावा, बॅकवर्ड कमिशनला निर्देशन दिलेले रिप्लाय फाईल करायला, ते काय पूर्ण झालेले नव्हते. म्हणून ॲज अ लास्ट चान्स म्हणून कोर्टाने त्यांना अजून एक एक संधी दिली आहे की सगळ्यांना सर्व्हिस करायला, कारण सगळ्यांना सर्व्हिस काही काही पिटिशन्समध्ये रिप्लाय फाईल केले, काही पिटिशन्समध्ये रिप्लाय नाही फाईल केले. बॅकवर्ड कमिशननी पण सगळ्या पिटिशन्समध्ये रिप्लाय दाखल केलेले नव्हते. म्हणून एक एक शेवटची संधी दिली आहे दोन आठवड्याची की त्यांना सगळा हा जो कागदपत्र अ, व्यवहार आहे पूर्ण करून द्यायला, सगळ्यांना सर्व्हिस करायला. त्याच्यावर जर आम्हाला रिजॉइंडर करायचं असेल तर त्याची अजून एक संधी दिली आहे आणि सात तारखेला पुढची तारीख दिली आहे. आम्ही कोर्टाला अशी मागणी केली की सात तारखेला आम्हाला हिअरिंग इनिशिएट सुरू करायची, कारण ह्याच्यावरती एक काहीतरी निर्णय व्हायला खूप गरजेचा आहे. तर कोर्टाने हे आश्वासन दिलं आहे की सात फेब्रुवारीला ही हिअरिंग सुरू होणार आहे आणि त्याच्यावरती ते मग कन्क्लुजनला घेता येईल.
कोर्टात जोरदार खडाजंगी झाली, तुमचा युक्तिवाद आहे.
नाही, श- शासनाचा एकच अ, एकच युक्तिवाद असतो की तुम्ही तीस वर्षानंतर आलेला आहात, की प्री इंडिपेंडन्स चा हा रिझर्वेशन आहे आणि तुम्ही दोन हजार अठरामध्ये चॅलेंज केलेला आहे. तर त्याच्यावर आम- आम्ही कोर्टाला हे पटवून दिलं की मंड इंदिरा सहानीचे डायरेक्शन सुप्रीम कोर्टाचे झाल्यानंतर फक्त एका जी आरनी होलसेल रिझर्वेशन जे दिलं गेलं बऱ्याचशा more than hundred and fifty कम्युनिटीजना, आम्हाला त्याचा विरोध आहे, त्या पद्धतीचा विरोध आहे. ज्या पद्धतीने तुम्ही इलिगल पद्धतीने जे कम्युनिटीजना without collecting any quantifiable data, कुठल्या कम्युनिटीचं गव्हर्नमेंट रिप्रेझेंटेशन किती आहे, एज्युकेशनमध्ये किती आहे, त्यांचा Social बॅकवर्डनेस किती आहे, हे न बघता जे होलसेल पद्धतीने दिलं आहे ह्याचा आम्हाला विरोध आहे. आणि म्हणून तुम्ही हे सर ह्याची नुसतं हा युक्तिवाद करून की हे चुकीचं रिझर्वेशन आम्ही तीस वर्षापासून कंटिन्यू करतोय, हे आजही कंटिन्यू व्हायला पाहिजे, तर त्याच्यावरती हा आमचा आज शासनाच्या अ, युक्तिवादावर हा विरोध होता.
तुम्हाला वाटतं की तुमचा जो आक्षेप आहे आणि त्याचा निर्णय हायकोर्टाच्या हातात आहे?
हो, अम, आज आमचा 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 जो विरोध आहे ह्याच्या फक्त एकच फोरम आहे हे डिसाईड करण्यासाठी, जे आहे हायकोर्ट. कारण पी आय एलमध्ये जे ज्युरिस्डिक्शन आहे की जर कु- शासन कुठली जरी चुकीचं रिझर्वेशन, कुठली कुठली घडामोडी चुकीची करत असेल, व्यव व्यवसाय व्यवसाय जे which is G legal method सोडून इलिगल पद्धतीने कुठलंही जर कार्य करत असेल, ते थांबवण्याचा अधिकार फक्त हायकोर्टाकडे असतो.
सात फेब्रुवारीला काय अपेक्षित आहे?
पण हायकोर्टवरती भयंकर
सात फेब्रुवारीला काय अपेक्षित आहे?
हायकोर्टवरती भयंकर बोज आहे.
सात फेब्रुवारीला आम्हाला हे अपेक्षित आहे की सगळे ही हिअरिंग सुरू होणार, सगळ्यांचे रिप्लाय दाखल झालेले असतील, म्हणून ही अडजर्न करायची संधी पुन्हा शासनाला मिळणार नाही. शासन जे ह्या विषय टाळोटाळ करतोय, मागचे पाच पाच सहा वर्ष जो हा विषय टाळतोय, त्यांना पुन्हा टाळायला ही संधी मिळणार नाही आणि आमचं हिअरिंग जे आम्हाला हवं होतं ते आमचं हिअरिंग सुरू होणार सात फेब्रुवारीपासून.
हायकोर्टला बोज बहुत मोठा आहे.